आज मतदान आहे, कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला बघायला मिळतो?
नमस्कार. चांगला प्रतिसाद आहे, उत्स्फूर्तपणे लोक मतदान करतायत. संविधानाने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, हक्क दिलेला आहे, तो चांगल्या प्रकारे बजावत आहेत.
प्रचार करताना अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले, या सगळ्या गोष्टी कशा बघल्या? तर एक तुम्ही एक आधी मुद्दा उचलला, दहशतीचा वाद या ठिकाणी तुम्हाला मिटवायचा आहे, संपवायचा आहे, या सगळ्या गोष्टी कशा बघ?
दहशत मिटवायचे याच म्हणजे मला जर मतदान झालं, मी विजयी झाले तर दहशतवाद खरंच मिटवणार आहे. आणि जे चालू आहे भ्रष्टाचार, आज मी लोणी बुद्रुकमध्ये फेरी मारली तर कॉलेजचे सर्व विद्यार्थ्यांचं जे engineering, medical, D pharmacy, B pharmacy सर्व त्यांचे त्यांना यांचं मतदान इथे करून घेतलेले आहे. ते इथले नागरिक आहे असं दाखवलं, वास्तविक ते इथले नाही ते विचारलं तर. आणि सकाळी 7लाच सुरू केलं मतदान, 3-4 हजार मुलं मुली येथेच गर्दी, तिथे सगळे मुलंच, त्यांना मराठी येत नाही. आणि एकच ते म्हणायचे, त्यांना विचारलं की तुम्ही कुठले, आम्ही बिरोबाजवळ राहतो. त्यांना बिरोबा काय हे पण माहिती नाही. म्हणजे सत्तेचा गैरवापर. मला तर असं पण ऐकू आलं की एका मुलीला 3-3 मतदान करण्याचं आहे, नेल रिमूव्हरने शाई पुसायची आणि मतदान करायचं, अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे.
आता जर बघितलं तर कोणते मुद्दे तुम्ही घेऊन या ठिकाणी नागरिकांसमोर गेले तर?
सांगितले ना आता मी की हा प्रथम दहशतवाद मिटायचा, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे प्रलंबित, निळवंडेचं पाणी, गोदावरीचा डावा उजवा कालवा, परत दुधाचा भाव, सोयाबीनचा भाव, पिकांचे शाश्वत भाव पाहिजे, रस्त्याचा प्रश्न, खूप आहे प्रश्न प्रलंबित, विजेचा प्रश्न आहे, आडगाव, मापरवाडी, केलवड, गोगलगाव इकडे रस्त्यांचे भीषण प्रश्न आहे. आणि ही दहशत आणि हा भ्रष्टाचार, अतिशय भ्रष्टाचार आहे, सत्तेचा फार गैरवापर आहे.
हे सगळे तुम्ही मुद्दे ज्यावेळेस घेऊन गेलाय तर आता वाटतं की नागरिक तुमच्या बाजूने असणार?
हो, निश्चितच माझ्या बाजूने असेल.
सुरू. shirdi विधानसभेमध्ये परराज्यातील विद्यार्थ्यांकडून मतदान या आशयाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. याबाबत अधिक चौकशी केली असता सदरच्या विद्यार्थ्यांचा सर्वसाधारण रहिवास हा त्या ठिकाणचा आहे आणि ते रीतसर मतदार आहेत, त्यामुळे ह्या बातमीमध्ये तथ्य नाही.